पांडवकालीन बांधण्यात आलेले खिडकाळी येथील खिडकाळेश्वर मंदिर इथे महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात पार पडण्यात आला. हे मंदिर प्राचीनकालीन असल्याने अनेक भागातून शिवभक्त दर्शनासाठी इथे येत असतात. सुमारे पंच्याहत्तर हजार ते एक लाख भाविक इथे दर्शनासाठी आले. खिडकाळी हे शहर खिडकाळेश्वर मंदिरामुळे अत्यंत प्रसिद्ध आहे. स्थानिक रहिवाशांनी बाहेरून येणाऱ्या शिवभक्तांसाठी मोफत चहा, कलिंगड, सरबताचे आयोजन केले होते. चपला किंवा सामान चोरीस जाऊ नये म्हणून मोफत चपलांचे स्टँड आणि सामान ठेवण्यासाठी वेगळा कक्ष ठेवण्यात आला असल्याची माहिती खिडकाळी येथील ग्रामस्थ विनोद ठाकूर यांनी दिली. Bureau report, India T V news.
आता हा जो आमचा मंदिर आहे हा हेमाडपंथी आहे, म्हणजे जे पांडव अज्ञातवासात होते, अंबरनाथचं मंदिर आणि हा मंदिर तर तो त्या त्यावेळेस बांधलेला आहे. त्यावेळेपासून ही यात्रा भरते. आता क दिवसाला कमीत कमी इथे एक पंच्याहत्तर हजार ते लाख पब्लिक येऊन जाते. रात्री ए, आदल्या आदल्या दिवशी रात्री दहा वाजल्यापासून आज आज रात्री एक वाजेपर्यंत भरपूर गर्दी असते. दर्शनाला कमीत कमी साडेतीन चार तास लागतात. इथे आम्ही आमच्या ग्रामस्थांतर्फे मोफत चप्पल स्टँड हे केलेलं आहे. प्लस आता काय स्वयंसेवीच्या आजूबाजूच्या संस्था आहेत, कोणी पाण्याचा स्टॉल लावला आहे, कोणी खिचडी लावली आहे, कोणी चहा लावला आहे, कोणी दूध लावला आहे. हे भरपूर लोकांचं हां विनामूल्य सेवा ही भरपूर लोकांचं सहकार्य आहे इथे. हे आमचं जी यात्रा असते त्या यात्रे यात्रेला ज्या सुविधा पाहिजेत त्या आम्ही सर्व पुरवतो. आता चप्पल स्टँड झालं, मंदिराचं सुशोभीकरण, पेंटिंग झालं, डेकोरेशन झालं, हे आम्ही ग्रामस्थ म्हणून आम्ही स्वखर्चाने करतो.